अक्षय ढोके मेमोरियल ट्रस्ट तर्फे गौरव गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी क्रिशिता सभागृह, सावरगाव येथे प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अक्षय ढोके मेमोरियल ट्रस्टतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. गौरव गुणवंताचा या संकल्पनेतून आयोजित केलेल्या या कार्यक्रमात सावरगाव सर्कलमधील इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास संघमित्रा ढोके रामटेके मॅडम, सह आयुक्त, नगरपरिषद नागपूर, प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. ट्रस्टतर्फे एकूण शंभरहून अधिक विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यासोबतच भागातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा तसेच गावातील विविध भजन मंडळांचे देखील सत्कार करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये सिद्धार्थजी ढोके, मनोजभाऊ कोरडे, पुरुषोत्तम बोडखे, डॉक्टर देवेंद्र बारई, दिलीपजी तांदळे, मनीष फुके, साहिल ढोके, संजयजी खोडे तसेच राऊत sir, Waghmare sir, Uike sir, Ingole sir यांचा समावेश होता. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि आकर्षक गिफ्ट देऊन गौरविण्यात आले. प्रमुख पाहुण्या संघमित्रा ढोके मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना सिद्धार्थजी ढोके यांनी केली, तर नियोजन साहिल ढोके, अनिकेत शेंडे, राज बागडे, हर्षल गजभिये व अक्षय ढोके मेमोरियल ट्रस्टचे सर्व सदस्य यांनी परिश्रमपूर्वक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप भाऊ तांदळे यांनी सर्वांचे आभार मानले. अक्षय ढोके मेमोरियल ट्रस्ट सामाजिक क्षेत्रात सतत महत्त्वपूर्ण कार्य करत असून हा सत्कार सोहळा हे त्यांचे एक उज्ज्वल उदाहरण आहे.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.